नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे वरून भगवे आणि आतून हिरवे, भाजपाच्या बड्या नेत्यांचा निशाणा काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील सर्व राजकीय धुलिवंदनाच्या निमित्ताने रंगांची उधळण केली. अनेक राजकीय नेते कुटुंबासोबत होळी साजरी केली. पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आवडत्या नेत्यांना रंग लावण्यासाठी झुंबड पाहायला मिळाली. होळीनिमित्त राजकीय नेत्यांनी शाब्दिक फटकेबाजी देखील केली. भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या खास शैलीत महाविकास आघाडीतील नेत्यांवर निशाणा साधला आहे आणि हा कसा निशाणा आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर रावसाहेब दानवे काय म्हणाले याकडे आपण थोडी नजर टाकूया. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना कोणता रंग लावाल यावर भाषण करताना रावसाहेब दानवे म्हणाले की संजय राऊत यांना पूर्णपणे हिरवा लावू, तर उद्धव ठाकरे वरून भगवा आणि आतून हिरवा. तर जयंत पाटील यांच्यावर भाषण करताना दानवे म्हणाले की जयंत पाटलांचं काम असं आहे की रंगात रंगोनी सारा रंग माझा, गुंतुनी गुंतुनी सारा रंग माझा वेगळा, गुंतुनी त्यात सगळा पाय माझा मोकळा, अशा शब्दात रावसाहेब दानवे यांनी जयंत पाटलांवरती फटकेबाजी केली. त्यानंतर पुढे म्हणाले की महाविकास आघाडीच्या नेत्यांना काय शुभेच्छा द्याल यावर दानवे म्हणाले की परमेश्वरा, आज जे चाललं असंच चालायला बुद्धी त्यांना दे. जे लोकांना आश्वासन देतात आणि पाळत नाहीत त्यांना अशीच बुद्धी राहू दे. त्यांनी असंच काम करत राहावं. सध्याच्या विरोधी पक्ष खूप छान आहेत. त्यांचं बोलणं आणि वागण्यामुळे आज आम्ही सत्तेत आहोत. नेत्यांना कोणता रंग द्याल यावर दानवे म्हणाले की नरेंद्र मोदी भगवा, अमित शहा भगवा, देवेंद्र फडणवीस भगवा, राहुल गांधीला कुठे रंग आहेत, ते फिरंगी माणूस आहेत. शरद पवार साहेबांनी आतापर्यंत सगळे रंग लावले. भाजप सोबत गेले, ममता बॅनर्जी यांच्या सोबत गेले, शेख अब्दुल्ला यांच्या बरोबर गेले, मायावती यांच्या सोबत गेले, सोनिया गांधी यांच्यासाठी राहुल गांधींचा रंग, अब्दुल सत्तार यांना मी मागेच पदवी दिली, गोल टोपी हिरवा रंग. माझा एक छोटा कार्यकर्ता पक्षांतर करून त्यांच्या विरोधात उभा राहिला, 2200 मतांनी खेळ हुकला. मला तिथे जायला जर परवानगी असती तर 50,000 मतांनी पडले असते. दुसऱ्यांना पाडण्यासाठी मिया जरा ध्यान रखो, ज्यादा टर्या मत मारो. सिल्लोडवाल्यांनो वेळ सावरा. जगामध्ये जागेचे भाव वाढले पण सिल्लोडमध्ये वाढले का? कारण त्यांच्या परवानगीशिवाय येऊ शकले नाहीत. एक दिवस सिल्लोड अल्पसंख्याक कबूल तालुका होणार आहे. आपल्या नात्यागोत्यातील महाराष्ट्रातील सगळे गोल टोप्यावाले भरले, लंबी टोपीला महत्व नाही. येणाऱ्या काळात अब्दुल सत्तार रंग बदलतील का? कोणत्याही पक्षात जाऊ द्या, ते हिरव्या सोबतच आहेत, असे दानवे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.